तू स्टार्ट कर.
Cat.
Is sad. Sad.
Cat sad आहे का बघ, सॅड दिसते.
Cat has a a a hmm. Ma, cat has a plan.
Cat has a plan. Okay.
Cat has a m a sk
Cat has a Mask.
mask.
कॅटनी हे मास्क लावले, मग डॉगी घाबरला I think.
हो,
Cat
ते त्याचे एक्सप्रेशन्स तसे वाटतात आपल्याला. मग काय होते? इकडे बघा, पिक पिक्चर बघून झालं असेल तर इकडे बघा.
dog is sad.
हां, काय झाले?
Dog is sad.
Dog is sad. ओ,
हे त्याचे mask.
त्याच्याकडे मास्क आहे, पण बघूया. पण इथे मास्क लिहिलंय, काय लिहिलंय रीड करूया.
Dog has a mask.
Sonu,
A plan.
P L L, हां, plan. Dog has a plan.
Plan. Dog has a mask
Dog has a mask
and a a
and a C पण क आहे आणि के पण क आहे, मग दोन्ही एकत्र आले तरी कच म्हणायचे.
sack.
Sack. Dog has a mask and a sack. त्याच्याकडे हे सॅक पण आहे.
Cat is mad.
म्हणजे काय झाले?
Dog is mad.
A Cat is mad आणि डॉगी इथे.
Cat is bad.
ओके, then आता काहीतरी कॅट आणि डॉगचे इथे वेगळे दिसते. Okay, let's see.
Cat has has a plan. Plan.
Cat has a plan. बसले इथे ज्यूस पित ना, ग्लासेस लावून निवांत, आणि हातात काहीतरी असे रोप दिसते है ना सोनू?
काहीतरी आयडिया करते का ती?
काहीतरी असणार आहे. Let's see.
Cat has a a cat has a trap.
Cat has a trap. Let's see what happens then. मग काय होते?
तू सांग.
इथे काय लिहिले बघ.
Dog is mad.
Dog is mad.
हे बघ
हो ना, एकदा कॅट मॅड होते, एकदा डॉग मॅड होते. हो ना ग.
Cat chop करते, एकदा डॉग चॉप करते.
हो ना, एकदा कॅट प्लॅन करते, एकदा डॉग प्लॅन करतो. <laughs> Let's see then what happens next. आता इथे हे काहीतरी चेअर दिसते, इथे कॅट दिसते, इथे Spidey, net and all.
Not the dog.
Oh sorry sorry dog आहे. ओ ओ हां,
<laughs>
वाचा.
Dog has a plan.
<laughs> Dog has a plan.
Cat बोलले plan.
ओ, आता डॉगकडे काय प्लॅन आहे बघूया.
Oh, God.
ओ, काढते ना. Dog has a plan.
Dog has a plan. Mm, a dog has a map.
Dog has a map
A M A T A
and and a trap. आता डॉगकडे मॅप पण आहे आणि काय आहे?
T.
Trap.
To two things आहेत.
हो ना, काय होते मग नेक्स्ट बघूया आपण हे इथे. हम्म.
Cat is sad.
हम्म.
Dog is sad.
काय झाले?
Cat is sad. Dog is sad.
<laughs> म्हणून हे कोण आहे बघूया काय झालं.
Mouse.
मावसूला काय कूस?
Mouse is g a and glad.
हा, Mouse glad झाले.
हम्म.
हे दोघे सॅड झाले म्हणून तो हॅपी झाला. असं पण व्हायचं असतं का, आपले फ्रेंड्स कोणी सॅड असताना आपण हॅपी ना?
<laughs> Funny.
हम्म. हम्म. आता इथे
Finch नसेल ना?
मे बी
Ha is
is नाही लिहिलं. Cat
a
हां हां
dog. A U A
have a
A flag.
plan. आता cat and dog both have a plan. Idea आले काहीतरी म्हणून हे बल्ब लावले असे. टिंग टिंग. काय आहे त्यांच्याकडे प्लॅन?
Cat.
शेंबूड आले त्यांच्याकडे.
<laughs> Cat
अ, हे झालेलं का? नाही नाही, हां बरोबर आहे.
cat is
अ?
a, a mass cat a m a
हम्म. हम्म. हम्म.
ट म्हणजे काय झाले?
Act.
Act.
Dog has a mask.
Dog has a mask.
Dog cat cat
Dog can
can act.
Alexa, how is the weather today?
हां, dog can Act. मग शाळेला जायची वेळ झाली म्हणून आम्ही पुस्तक थांबवलं आणि इवा आता स्कूलला गेले. पण हे छोटे छोटे असे वाक्य जी असतात ती आता वाचायला शिकले. फोनिक्स शिकवल्यामुळे तिला ते सोपं झालं आहे.